इथं गडाची वाटच गावाना आम्हाला. आता हे बघू शकता, आम्ही फक्त वरती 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 या गवतातून चाललोय. माझ्याबरोबर सागर. <laughs> चल रे बाबा, थकलाय तो तर.
तर मित्रांनो, आपल्या या सँडी मराठी ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचा हा घंटाही दाबा, जेणेकरून आपल्या पुढील सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन लगेच मिळतील.
जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण जाणार आहोत किल्ले Gunvantgad उर्फ मोरगिरीचा किल्ला. तर morgiri जे गाव आहे, मोरगिरीच्या गावाच्या खाली म्हणजे मोरगिरीच्या जे किल्ल्याचं खालचं गाव आहे ते morgiri गाव, त्याच्यामुळं मोरगिरीचा किल्ला म्हणून हा किल्ला ओळखला जातो. तर आपण सध्या उभे आहोत मित्रांनो, हा किल्ला आहे आपला सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात. तर आपण अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर सुंदरगड सुंदरगडचा याचा व्हिडिओ नक्की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन बघा किंवा वरती आय बटनवर क्लिक करून तो पण व्हिडिओ बघा. व त्याचबरोबर धारेश्वर मंदिराचा व्हिडिओ आलेला आहे आपला, तो पण बघा. आणि सध्या आपण जे morgiri killa पाटण तालुक्यात, पाटणपासून फक्त एक पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आपल्याला बघायला भेटतो. तर मित्रांनो, सध्या आपण उभे आहोत म्हणजे ही आपण मागं बघू शकता कोयना नदी. ही जी आपल्या पाटणवरून कोयना धरणाची जी सातारा जिल्ह्यातील कोयना धरण आहे त्याचंच ही नदी. आता सध्या पाण्याचा फ्लो कमी आहे, जे आपल्याला पावसाळा आता थोडा संपत आलेला आहे, त्यामुळं थोडं पाऊस जे आहे ते आपल्याला कमी प्रमाणात दिसत आहे. पण मित्रांनो, जर पाऊस फुल असतो यंदा पण म्हणजे या पुलं, मी आता ज्या पुलावरती उभा आहे या पुलावरून सुद्धा पाणी जातं. तर आजचा हा छोटासा आपला ट्रेक करण्यासोबत आपल्यासोबत आहे माझा मित्र सागर भुजबळ.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार. तर म्हणजे आम्ही सांगितल्याप्रमाणे दोन हजार सतरा अठरा साली किंवा इथं एकोणीस साली मी पाटणमध्ये राहत होतो. तर त्यावेळेस म्हणजे सुंदरगड आणि धारेश्वर मंदिर झालं होतं माझं, पण आपला हा मोरगिरीचा किल्ला राहिला होता. चला तर मग आता पुढे जाऊया व morgiri किल्ल्याला कावरती आपल्याला ट्रेक करूया व काय काय बघायला भेटतं काय नाही तर ते बघणार आहोत. चला तर मग पुढे जाऊया. आता आपण पोचलो आहोत morgiri किल्ल्याच्या पायथ्याशी. हा जो वरती दिसत आहे तो आहे morgiri किल्ला. पण पायथ्याला जे गावात आपल्याला भैरवनाथ व जे जोगेश्वरी मंदिर आहे ते एकदम जुन्या काळातलं असं मंदिर आपल्याला ते इथं दर्शन घडतं.
तर मित्रांनो, इथं मंदिराचं दर्शन घेऊन आपण गाडी पार्क करून तर आपल्याला वरती कसं जायचं आता, तर एक काका होते त्यांनी सांगितल्याप्रमाणे पिंपळाचं, हां बरोबर आहे, पिंपळाचं झाड आहे इथं आपल्याला. तर इथून आपल्याला हे बघा एकदम अशी बारीक पाऊलवाट दिसत आहे. मित्रांनो, एवढ्या अवकळा कुठंच झालं नाही, एवढ्या अवकळा या मोरगिरीच्या किल्ल्यावरती हो राहिल्या आमच्या. रस्ताच सापडला नाही आम्हाला एकदम, म्हणजे आम्ही अक्षरशः कुठून कुठून चढलोय आता सध्या. पूर्ण एकदम पाऊल वाटा आहे त्या कुठून कुठून आहे कशा आहे काहीच कळत नाही. पूर्ण गवत खूप वाढलेलं आहे, जंगल आहे. आता हे बघू शकता आम्ही फक्त वरती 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 या गवतातून चाललो आहे. माझ्याबरोबर सागर, <laughs> चल रे बाबा थकलाय तो. तर तर तरी पण आपण गडाचा थोडक्यात इतिहास बघणार आहोत morgiri किल्ल्याचा. तर सुंदरगड आणि morgiri याच्यामधूनच जे गेलेले आहे आपली कोयना नदी. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात म्हणता हा गड फक्त टेहाळणीसाठी, म्हणजे हा जो आपल्याला प्रदेश दिसतो मागचा इकडं पूर्ण त्या मागं पवनचक्क्या वगैरे खूप मोठा परिसर हा, इकडं पार कराडपर्यंत हा गड टेहाळणीसाठी वापरत असावे. पुढं मित्रांनो पेशव्यांच्या काळात म्हणजे आपला शिवाजी महाराजांनंतर जर बघितलं तर पेशव्यांनी या किल्ल्याचा जो उपयोग आहे तो सैन्य दलासाठी दलासाठी आपल्याला करून घेतलेला दिसतो. तर असा थोडक्यात गडाचा इतिहास आहे. गडावरती म्हणजे ट्रेकचा ॲक्च्युली रस्ता आम्हाला पण सापडत नाही आता. आणि चला तर मग बघूया पुढं रस्ता जर सापडला तर सांगतो. या अशी कधी मध्ये टेक करणाऱ्यांची अशी अवस्था होती. <laughs> गडाचं म्हणजे रस्ता तर काय गावानं पण आम्हाला खाली सांगितलं होतं की ते वरती दोन झाडं आहे, तिथून वरती तटबंदी चढून वरती जायला रस्ता आहे. आता रस्ता म्हणजे चाललो आहे त्या झाडांच्या दिशेने, भलं मग काही पण येऊ आडवामध्ये तरी आम्ही ट्रेक करत आहोत. जबरदस्त असा भन्नाट हा ट्रेक. साडेचार वाजले आहेत मित्रांनो. morgiricha killa.
फायनल मित्रांनो आपण तटबंदीच्या खालपर्यंत पोहोचलो. म्हणजे गडाचा रस्ता तर पुढं आहे अजून, पण आम्हाला खाली सांगितल्याप्रमाणे की तटबंदीजवळ गेल्यानंतर तुम्हाला एक तळं लागेल आणि आग्या मोहळाचं जे आग्या मोहोळ आहे ती इथं आपल्याला दिसन सांगितलं होतं. तर वरपर्यंत पोहोचल्यानंतर खरंच जबरदस्त आनंद झाला. गडाची उंची ही एक हजार फुटाच आहे मित्रांनो, गावाच्या पायथ्यापासून जर आपण पकडली तर. पण रस्ते आहे ते स्ट्रेट रस्ता नाही, फिरून भरून म्हणजे आम्हाला ॲक्च्युलीमध्ये पाऊलवाट उमजलीच नाही कुठून आली काय, आम्ही सरळ स्ट्रेट आलो. तर ॲक्च्युली आम्ही इथं पोहोचलो आहे. आता पुढून जाऊन एक रस्ता शोधावा लागेल, खूप उंच आहे अजून चढायला ॲक्च्युली कुठं जागा नाही आहे. घसरती एक जागा सांगितली आहे आम्हाला, ती पण सापडते की नाही आता बघूया. ही आपण आग्यामाची पोळी. आता मोहोळ सध्या उठून गेलेला आहे आपल्याला असं दिसतंय. आणि ह्या जबरदस्त तटबंदी असलेला किल्ला आणि खाली पायथ्याला हे आपल्याला तळ.
शेवटी मित्रांनो आपल्याला तळ्याच्या पुढं आल्यानंतर एक डाव्या हातालाच वळलेला वरती तटबंदी चढून वरती जाण्यासाठी आपल्याला हा रस्ता भेटला. तर आम्ही खूप म्हणजे यात याच्या अगोदर पण वरती जाण्याचा प्रयत्न केला, पण तिथून खरंच रस्ता नव्हता. इथून आपल्याला एक सोपाच थोडा रस्ता आहे. आता आपण मित्रांनो किल्ल्याच्या सपाट भागापर्यंत पोहोचलो. तर इथून आपल्याला एक दोन फाटे लागतात, एक डाव्या साईडला आणि एक हा उजव्या साईडला. सर्वप्रथम आपण उजव्या साईडला आता जाणार आहोत. तर चला तर मग उजव्या साईडने पुढं जाऊया आणि काय काय बघायला भेटतं बघूया. तर मित्रांनो पुढं आल्यानंतरच आपल्याला हे सुंदर तळे असे गडावरती आपल्याला एक बघायला भेटतं. इतक्या उंचीवरती म्हणजे आपण जर सपाट भागाची साईज बघितली ती कमी आहे आणि तळ्याच्याच पुढे आपल्याला ही खोलवर विहीर एक दिसलेली आहे. थोडंसं विहीर आपल्याला ही बुजलेली झाडे वगैरे उगलेले दिसता, पण आपण एक विचार करू शकतो की जुन्या काळी ही विहीर कशी असू शकते. व विहिरीपासून पुढेच आता आपण जात आहोत.
तर मित्रांनो या बालेकिल्ल्यापासून आपल्याला इकडं जो दिसती इकडं म्हणजे मागं पूर्ण पार लांबून पूर्ण आपल्याला लांबची लांब आपल्याला कोयना नदी, पुढं पाटण तालुका आणि इकडं मोरगिरीचे दोन गावं खाली आपले, म्हणजे मोरगिरीचं पुनर्वसन झालेलं आहे मित्रांनो. म्हणजे भूकंप आपल्याला माहितीच आहे, या कोयना धरणामुळं या जो भागात आहे कायम भूकंप होत असतात. तर असा आपण बालेकिल्ल्यावरती आलो. आता आपण त्या साईडची सांगितल्याप्रमाणे त्या साईडची जागा आहे ती आता आपण जाऊया बघण्यासाठी. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शंभूराजे.
जय शिवराय, जय शिवराय.
धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो आपण इथून वरती आलतो आणि इकडं उजव्या हाताला गेलतो आधी, आता आपण हे डाव्या हाताला इकडची बाजूवरती चाललो आहे. चला तर मग पुढं आपल्याला काय बघायला भेटतं बघूया. तर मित्रांनो आम्ही अशा प्रकारे दुसऱ्या कड्यावर सुद्धा आलो. ॲक्च्युली यायला जागाच नव्हती, आपण बघू शकू शकता पूर्ण जो बालेकिल्ला आहे तो त्या कडाला राहिला. शक्यतो आपण कधी आला तर इकडं येण्याचं टाळा, रस्ता जागा नाही आहे. आणि पण ह्या जिथं जो पश्चिमेकडील जो कडा आहे एकदम जबरदस्त. आणि सूर्यास्ताची वेळ झाली आहे मित्रांनो, सव्वा पाच वाजले आहेत. जबरदस्त असा सीन आहे इथं. आणि खाली आपण बघू शकता हे गावं. तर अशा प्रकारे आपल्याला या गडावरती म्हणजे जे आहे बालेकिल्ला आणि एक विहीर हे बघायला भेटतं. तर अशा प्रकारे मित्रांनो morgiri killa gunvantgad आपल्याला कसा वाटला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा,
आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
sandy marathi vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका आपल्या मराठी व्लॉग्सवरती. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची पण. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. बघू शकता आपले बालमित्र जे आहे ते आपल्याला इथं रस्ता दाखवताना भेटले आहेत. काय नाव तुमचं मित्रांनो, कितीला आहे?
स्वानंद साने.
काय सानेचा आहे का तू पण?
स्वानंद साने.
तू बाळू हां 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 चला मग जाऊ का आम्ही आता?
सोमनाथ बाळू मोरे.
चला ठीक. दिसते की थोडं झाडं बिडं मोडलेलं दिसतंय. थोडी रिक्सच घेत आहे मित्रांनो. ॲक्च्युली वाटतं काय आपल्याला काही दिसत नाही आहे, पण शोधल्याशिवाय आता तर पर्याय नाही आहे आपल्याकडे. ठीक आहे, आता व्हिडिओ बंद करून दोन्ही हाताने ट्रेक करून बघतो वरती जागा आहे का नाही.